ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
अरे विचार करा, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे नाव आहे, त्याचंही काही या मुलांनी केलं नाही. अरे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना मी भारतरत्न मागितलं होतं, या सरकारने दिलं नाही. मी पार्लमेंटमध्ये मागितलं होतं, पण मला परवा भुजबळ साहेबांनी समजून सांगितलं की सुप्रिया, आता भारतरत्न नाही, हे महान नायक आहेत, हे फक्त देशाचे नाही महापुरुष आहेत. आपल्याला आता या सरकारकडून आपल्याला भारतरत्न नको. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा सार्थ अभिमान आहे. आज मी तुमच्यासमोर इथे भाषण करते ना, याचं फक्त एकच कारण आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंनी महिलांचं शिक्षणाचं धोरण आणलं आणि त्यातून आमच्यासारख्या मुली घराच्या बाहेर पडल्या. इथे मी बघते अनेक मुली दिसत आहेत, सगळ्या सुशिक्षित दिसत आहेत मला. त्याच्यामुळे आमच्या आयुष्यात बदल ज्या महात्म्यातून झाला असेल, ज्या शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन आम्ही राजकारण आणि समाजकारण करतो, हे फक्त भाषणापुरतं नाही, आमच्या कृतीमधून पण दिसलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे जेव्हा मी स्त्री भ्रूण हत्येचं काम केलं तेव्हा मी कुठून सुरुवात केली माहिती आहे का? मी नायगावतून सुरुवात केली. पदयात्रा आणि फुलेवाड्यापर्यंत मी केले, कारण का मला या राज्यात संदेश द्यायचा होता की आज नंतर कुठलीही मुलगी हिची भ्रू स्त्री भ्रूण हत्या होणार नाही. आपल्या पोरी जगल्याच पाहिजेत, आपल्या मुली मोठ्या झाल्याच पाहिजेत, शिकल्याच पाहिजेत, तरच हे राज्य आणि देश कुठेतरी जाईल. आणि मला अभिमान वाटतो की जेवढे पुरुष आहेत तेवढ्याच महिला पुढे बसलेल्या आहेत आणि त्याच्यात मुलीही बसलेल्या आहेत. ह्या प्रत्येक मुलीचा मला सार्थ अभिमान आहे. इथे यायच्या आधी आपण कुणाच्या घरी गेलो होतो? आता ती इंजिनियर मुलगी भेटली आपल्याला माणकीला, शिंदे शिंदे ना, त्यांच्या घरी आपण आता गेलो होतो. मी त्यांच्या घरी गेले, त्या मुलीचे वडील वारले म्हणून. मुलगी आली, टी शर्ट आणि काहीतरी शॉर्ट पॅन्ट असे लॉंग असं ते घातली होती, लूज पॅन्ट. मी तिला विचारलं, बेटा तू काय करते? ती म्हणली मी इंजिनियर आहे. एवढंसंच घर आहे. अर्थातच काही अडचणीतून आईवडिलांनी शिकवलं असणार तिला, पण मुलगी फार हुशार होती. मी तिला विचारलं तू काय करते? ती मुलगी पुण्यात नोकरी करते. स्वतःच्या गुणवत्तेवर ही मुलगी माणकीतून शिकली, इंजिनियर झाली आणि स्वतःच्या हिमतीवर क कर्तृत्वावर ती मुलगी आज मुंबईच्या एका पुण्याच्या एका कंपनीमध्ये नोकरी करते. मला इतका अभिमान वाटला. मी तिला म्हणलं प्लीज एक ऑटोग्राफ आणि फोटो देशील का मला? मला त्या अशा मुलींबरोबर सेल्फी काढायचा आहे, कारण का अशा मुलींमध्ये मला एक सावित्री दिसते, एक जिजाऊ दिसते आणि मला अभिमान आहे या मुलींचा.
कारण हीच मुलगी पुढचा महाराष्ट्र जग घडवणार आहे. आणि मी त्या मुलीला सांगितलंय, इलेक्शन संपल्यावर मला भेटायचं, कारण माझं स्वप्न आहे की माझ्या मतदारसंघातला आणि माझ्या राज्यातला कुठलाही मुलगा किंवा मुलगी हा मला चौकीदार नाही करायचा आहे. मला माझ्या मतदारसंघातली मुलं आणि मुलींना या देशाचं मालक करायचं आहे, याच्यासाठी मी काम करते. चौकीदार होणं काही कमीपणाचं काम नाही, काही कमी करण्याचं काम नाही. पण एक तुम्हाला सांगून ठेवते, आजकाल ऑटोमेशन झालंय, पोरांना शिकलेल्यांना कळेल ऑटोमेशनला काय म्हणतात. आजकाल सगळं टेक्नॉलॉजीमध्ये झालंय, तुमच्यासारखं नाही. नंबर फिरवला, फोन लागलाय, हॅलो हॅलो हॅलो, काही नाही, सगळं ऑटोमॅटिक होतं. फोनला सांगा चला वाल्याला दुर्गाडे सरांना फोन लाव, किती ऑटोमॅटिकली फोन लावते. अशी एवढी टेक्नॉलॉजी झाली आहे. आणि टेक्नॉलॉजीमुळे आता सगळीकडे सी सी टी व्ही आलेत. सी सी टी व्ही आल्यामुळे आता चौकीदार लागतच नाही. त्याच्यामुळे रोज चौकीदार चौकीदार झेंडा करतायत, त्यांना सांगा जरा आवरा, कारण का चौकीदार लागत नाही, आता सी सी टी व्ही आलाय. आणि मागच्या इलेक्शनला प्रधान सेवक होते, या इलेक्शनला चौकीदार आहेत. पुढच्या इलेक्शनला काय होतील देवालाच ठाऊक. चहावाला, हा हे विसरले मी. त्याच्यामुळे या व्यक्तीला आपल्याला कुटुंब नाही याचं कौतुक आहे. त्याच्यामुळे आता बघा काय दिवस आले, सगळे चिठ्ठी द्यायला लागले, उरका पुढे जायचे. आता तर कुठे जमराय मोड सब. पण मला खरंच दुःख एका गोष्टीचंच वाटतं की या सगळ्या गप्पा आपण करतो, पण भरडला जातो माझा सामान्य माणूस. त्याच्यात गल्लीपासून दिल्लीपर्यंत लोकांनी विश्वासाच्या नात्याने त्यांना मतदान केलं. माझी अपेक्षा होती की ठीक आहे, तुम्ही विरोधक असाल, पण या देशाने तुम्हाला संधी दिली, काहीतरी चांगलं माझ्या देशासाठी करावं. तुम्ही फक्त एका पक्षाचे नाही, देशाचे प्रधानमंत्री आहात. आणि मी मुख्यमंत्र्यांना सातत्याने हेच सांगत आले की तुम्ही राज्याचे पक्षाचे नाही हो, तुम्ही माझ्या सगळ्यांचे. आणि मी म्हणून मुख्यमंत्र्यांना नेहमी नाव मी विचारत आले. त्यांचाच एक आमदार काय म्हणाला की अरे कुणाला कुठली पोरगी पाहिजे सांग तर मला, मी उचलून आणतो त्याला. मी शब्द दिला तेव्हा पण मी बोलले, आत्ता पण बोलते, आमच्या पोरी आम्हाला जड नाहीत, आमच्या पोरींचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कोणी आमच्या पोरींकडे वाकडं हात लावायचं तर सोड, वाकड्या नजरेने जरी बघितलं ना तर गाठ या सुप्रिया सुळेची दाखवते तुम्हाला काय चाललं.
म्हणून या राज्यामध्ये जेव्हा मी राष्ट्रवादी युवती काँग्रेस काढली तेव्हा राष्ट्रवादी युवती काँग्रेसचा पहिला धडा होता, अरे बलात्कार वगैरे फार मोठी चीज आहे, याची तर चर्चाच महाराष्ट्रात होता कामा नये. पण आज नंतर माझ्या महाराष्ट्रात छेडछाड मुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे. माझ्या घरातली एक पण पोरगी. अरे भाषणं करतात, काय म्हणतात भाषणात, काँग्रेस मुक्त करू. अरे काँग्रेस मुक्त करण्यापेक्षा गरिबी मुक्त करू असं भाषण करा, छेडछाड मुक्त महाराष्ट्र करू असं भाषण करा, आमच्या अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवू असं भाषण करा, आमच्या आशा वर्करची सेवा करू असं भाषण करा, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन वाढवू असं भाषण करा. म्हणजे दुर्दैव आहे की पाच वर्षात त्यांनी खरंच काही केलं नाही. फसलो आपण, गेलो आपण, साधी माणसं होतो. असं मराठी माणूस हा खूप साधा असतो. ते आले, आपल्याला वाटलं खरंच पंधरा लाख देतील आणि खरंच दोन कोटी नोकऱ्या देतील. तुम्ही फक्त महाराष्ट्राचा आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास करा, एवढं संपून मी माझं भाषण संपवते. आज दोन आव्हानं या देशासमोर आहेत. एक म्हणजे बेरोजगारीचं आणि दुसरं शेतकऱ्यांचं. तुम्ही थोडासा पवार साहेबांचा पन्नास वर्षाचा कालावधी विचार करा आणि अभ्यास करा. त्यांनी काय केलं फक्त महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्राचा अहवाल घेऊ, देशाचा तो सोडा, आपण आपला फक्त हिशोब बघू किंवा आपल्या मतदारसंघाचा हिशोब बघू. दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर याचा फक्त आपण अहवाल बघू. चारही ठिकाणी सगळीकडे एम I D C केल्या, म्हणजे रोजगाराचा प्रश्न सुटला. सगळीकडे कारखाने टाकले. आपल्याकडे ऊसाचा नाही कारखाना, पण आपल्याकडे शेतीला अंजिराला भाव, टमाट्याला भाव, कांद्याला भाव, दुधाला भाव दिला की नाही आपल्या काळात मला सांगा. डाळिंबाला पण चांगला दिला. आणि जेव्हा लाल्या रोग आला तेव्हा पहिलं अनुदान साहेबांनी तेल्या आला की नाही, एक आठवड्यात अनुदान पोचलं का नाही सगळ्यांना? हा, पाण्या दुष्काळी भागात टँकरला पण अनुदान दिलं. बघा, सामान्य माणसं बोलतायत, मी नाही बोलत आहे, पत्रकारांनो बघा.
गारपिटीचं अनुदान, ठिबकचं अनुदान, सहा अनुदान मिळले डाळिंबावरती एका झाडावर.
गारपिटीचं अनुदान, हा, पण तेव्हा आपल्या हातात पैसे आले म्हणून ती पोरगी आपली माणकीची पोरगी इंजिनियर झाली की नाही, नाही तर कुठून पैसे आले असते मला सांगा. मला दुःख एका गोष्टीचं होतं की आज हमीभाव मिळत नाही, हा फक्त शेतकऱ्याचं नुकसान होत नाही, त्याच्या कुटुंबाचं नुकसान होतं. त्याच्या पोरीची शिक्षणाची फी भरता येत नाही त्याला, त्याला आई वडिलांचं औषध करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या मतदारसंघाचा विचार करा. साहेबांनी दोनच गोष्टी सातत्याने केला, चांगल्या दर्जाचं शिक्षण पोरांना दिलं, सगळी पोरं शिकली. असं एखादं घर असेल, मी सगळ्यांना सांगते, माझ्या मतदारसंघात शिक्षण नाही, बेरोजगारीचा प्रॉब्लेम नाही, सुशिक्षित बेरोजगारी ती पण या नोट नोटबंदीमुळे वाढली आहे म्हणून वाढली आहे. खरं आहे का नाही मला सांगा.
त्याच्यामुळे हे होऊ नये म्हणून साहेबांनी धोरण मांडलं. सगळ्या एम I D C केल्या, फक्त इथे नाही, चाकण. अहो हिंजवडीला जाता का नाही तुम्ही? हे विचारतात साठ वर्षात काय केलं. हो साठ वर्षात आम्ही इतकं काय केलं, तुम्ही पाच वर्षात काय केलं हे विचारणार पण नाही, कारण का मला माहिती काही नाही केलं. राजीव गांधी इन्फोटेक पार्क, तीन लाख इंजिनियर तिथे काम करतात. चाकणची एम I D C बघितली आहे का कोणी? केली की नाही? पिरंगुटची एम I D C, जेजुरीची M I D C, तुमची बारामतीची एम I D C, इंदापूरची M I D C, दौंडला तर दोन एम I D C केल्या, एक कुरकुमची केली आणि एक सहजपूरची पण केली. केवढ्या मोठ्या कंपन्या आल्या तिकडे. रांजणगाव हिंजवडी तर आहेच ना, तीन लाख लोक तिथे काम करतात मग आपल्याच लोकसभा मतदारसंघात आहे. त्याचबरोबर हमीभाव तुम्हाला मिळाला, तुम्हीच म्हणाला डाळिंबाला तुम्हाला अनुदान मिळालं, म्हणजे हमीभाव दिला, शेतकऱ्याचं भलं केलं. एम I D C केली, हाताला काम झालं. पाण्याच्या स्कीम केल्या, केल्या का नाही? चांगलं शिक्षण आणलं आपल्याकडे, रोटी कपडा मकान मटर गीटर लाईट बीट सगळं झालं. वीज कधी आली हो वाल्यात? कोणाला आठवत पण नाही. आणि तुम्ही एवढी पोरं तिकडे बसलाय, तुम्ही काय अंधारात शिकला काय? जन्मापासून लाईट आहे का नाही घरामध्ये? एकाहत्तरला कोणी आणली हो? ह्यांनी आणली का आपल्या काळात झाली? म्हणजे रस्ते आपल्या काळात झाले, वीज आपल्या काळात झाली, रेल्वे आपल्या काळात झाली, शाळा आपल्या काळात झाली, कॉलेज आपल्या काळात झालं, आरोग्य सेवा आपल्या काळात झाली, शेतीला हमीभाव आपल्या चांगल्या काळात झाला. मग राहिलं तरी काय? एम I D C आपल्या काळात झाली. पंच्याण्णव टक्के दादानीच पैसे दिले. तालुका
कांदा अनुदान आलं नाही अजून लोकांचं.
हा
कांदा अनुदान दिलं नाही अजून त्यांनी, जाहीर केलं पण दिलं नाही.
ते व्हायला अजित पवार पालकमंत्री पाहिजे बाबा. कसं आहे हे या राज्याचं आणि जिल्ह्याचं वास्तव आहे. जोपर्यंत दादा पालकमंत्री होत नाही इथले प्रश्न सुटणार नाहीत, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते. आणि हे उगीच तुम्ही बघताय साडेचार वर्षात काय झालं आणि त्याच्या आधी काय झालं, खरं आहे का नाही मला सांगा. त्याच्यामुळे हे सगळं जे चाललंय ते फार दिवस नाही चालणार. आता लोकसभेमध्ये काय कार्यक्रम करायचा आहे तो आपण त्यांचा पूर्ण देशात होणार आहे, त्याच्यामुळे त्याची चिंता आपण नाही करायची. आपलं हे नाहीतरी इथे घड्याळच सांगते, त्याच्यामुळे तुम्हाला उगाच कशाला सांगत बसू मी घड्याळाला मतदान करा, तुम्ही घड्याळालाच करणार. पण विधानसभा सभा असू दे, लोकसभा असू दे, पुढचे सहा महिने या देशाच्या आणि राज्यासाठी अतिशय महत्त्वाचे. या सगळ्या धोरणांमुळे आपल्या सगळ्यांचं आणि मध्यमवर्गाचं कंबरडं मोडण्याचं काम किंवा पाप ह्या सरकारने केलं. त्यामुळे आपल्याला या देशात आणि राज्यात बदल आणायचा आहे. आणि मी मगाशी म्हणले तसं की ते वाईट आहेत म्हणून मतदान नका करू, पण आपले कर्तृत्वाने कामातून आपण त्यांच्यापेक्षा चांगले आहोत हे सत्य आहे, म्हणून घड्याळाला मतदान करा. घड्याळाला मत, म्हणजे विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे तुमच्या कांद्याला हमी भावाला मत, घड्याळाला मत म्हणजे तुमच्या बटाट्याला मत, घड्याळाला मत तुमचा धरणाचा प्रश्न सुटण्याला मत. त्याच्यामुळे मी तुम्हाला शब्द देते की जी काही कामं राहिलेली आहेत दादा पालकमंत्री झाल्यावर होणारच आहेत, पण तरी तुमच्या भागातली लोकप्रतिनिधी आणि तुमचा आवाज म्हणून देशात मी एक नंबरमध्ये पास झाले. माझ्या मतदारांनीही मला मतदान करून एक नंबरमध्ये पास करावं ही नम्र विनंती मी करायला आले. आणि हां, काल ए बी पी माझाला परवा माझा इंटरव्ह्यू होता, बघितली का लेखी परीक्षा?
Sixty
त्या परीक्षा आहेत त्या तोंडी परीक्षा.
forty nine out of sixty.
आता त्याच्यात पण आपला आत्ता एक नंबर लागलाय. योगायोग आहे, मी जरा भांडले मार्कांसाठी, कारण का ते मला दहापैकी आठ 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 म्हणलं, आठ काय नऊ दहा द्या की जरा. मी त्यांना म्हणलं जरा रिचेकिंगचं आहे का काय, ती म्हणली नाही रिचेकिंग नाही, असं नाही, एवढं केलं तरी एक नंबरनी कसं पास झालं देवालाच ठाऊक. मला पण खरं आश्चर्य वाटतं, पार्लमेंटमध्ये फक्त मनापासून बोलत राहिले. हां, काय केंद्रीय महामार्ग निधीतून मुकादमवाडी ते राख रस्ता काम चालू आहे, सुकळवाडी अंडरपास, त्याच्यासाठी किती पैसे आले? दोन कोटी, दोन कोटी रुपये आले. राष्ट्रीय पेयजल योजनेमधून किती पैसे आले वाल्याला? दोन कोटी पंचेचाळीस लाख, बापरे. त्याच्यात पण दोन कोटी पंचेचाळीस लाख, बापरे. माझ्या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रीय पेयजलमध्ये साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी आलेला आहे, साडेतीनशे कोटी रुपये. माझा एक एकशे साठ पानाचा अहवाल आहे, तो या गावात आलाय का नाही मला माहिती नाही, आलाय. माझी नम्र विनंती आहे, पुढच्या वेळेस कोणी तुम्हाला विचारलं ना तुमच्या खासदारांनी काय काम केलं, फक्त अतिशय सुसंस्कृतपणे फक्त तो एकशे साठ पानाचा अहवाल देऊन द्या, नमस्कार करा आणि निघून जा. त्यानंतर परत तुम्हाला कोणी हा प्रश्न विचारणार नाही, कारण का त्या एकशे साठ पानात काय काय कामं केली आहेत त्याचा अहवाल दिलेला आहे. आणि मी कधी कुठल्याही परीक्षेला बिना अभ्यास करता बसता येत नाही. मी पहिल्यांदाही जेव्हा लोकसभा लढले तेव्हा पवारसाहेबांची मुलगी होते तेव्हाही आणि आजही आहे, तेव्हा अजित पवारांची बहीण होते तेव्हाही आणि आजही आहे. पण त्याच्या आधी पाच वर्ष भटक्या विमुक्त समाज असेल किंवा राज्यामध्ये जेव्हा मी दोन हजार नऊला इलेक्शन लढले, सगळ्यात जास्त बचत गटाची बांधणी या राज्यात सुप्रिया सुळेंनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून केली आहे. कुणालाही मी चॅलेंज करते, चेक करून दाखवा.
त्यामुळे दोन हजार नऊ साली संघटनेतून उभी राहिले तेव्हा या महिला सबलीकरणाचं माझं काम आणि शिक्षणातलं काम आणि भटक्यांमधलं काम ते घेऊन मी संसदेत गेले. पहिली पाच वर्ष साहेबच मंत्री होते, त्याच्यामुळे मला फारसं काम ते ठेवायचेच नाही. तिथून डायरेक्ट अनुदान यायचं, खासदाराला काही मागावंच लागायचं नाही. आणि गेले पाच वर्षात फक्त मागायचंच काम केलं, पण कोणी दिला नाही. पण आता ते दिवस गेले. तुम्हाला मागायला लागेल किंवा अडचण येईल असा दिवस तुमचा खासदार तुम्हाला येऊ देणार नाही. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तुमचा हा खासदार सातत्याने लढत राहील. जेवढी काही कितीही संघर्ष करायला लागेल तो करीन, पण तुम्हाला हमी भाव हमी मिळवूनच देईन हे मी तुम्हाला सांगायला आज आलेले. आणि काळजी करू नका, सत्ता आपलीच येणार आहे. ते आता पहिले काही दिवस पवार साहेबांवर फार रोष होता, आता थोडीशी बदललंय भाषण. आता काय कळेना भाषण का बदललंय, पण गाडी ह्या ट्रॅकवरची ह्या ट्रॅकवर आली आहे. आणि आता म्हणायला लागले पवार साहेब तुम्ही काँग्रेसबरोबर का राहा? अरे पवार साहेबांनी गेली पन्नास वर्ष हे पवार साहेब काँग्रेसबरोबरच राहिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कितीही वावडे उठवा, पाच वर्षात पवार साहेब जागेवरनं हलले का? नाही हलले. वैयक्तिक संबंध वेगळे. मी म्हणून इथे आपल्यावर जरा शिवसेनेचा जास्त रोष आहे, पण मी हिंमत करून सांगते, मराठमोळी मुलगी आहे, घाबरत नाही मी कोणाला. मी तुम्हाला एक सांगते की इथले शिवसैनिक कितीही माझ्यावर टीका करू दे, पण मी ह्या व्यासपीठावरनं तुम्हाला सांगते की कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचं माझ्यावर विशेष प्रेम होतं. जन्मापासून मला ओळखत होते, जन्मापासून. माझं लग्न ठरवण्यात सगळ्यात उत्सुक तेच होते. आणि ते जाईस्तोवर त्यांच्या घरी मी आणि सदानंद नेहमी जायचो, कारण का सदानंदच्या वडिलांचे, सदानंद म्हणजे माझे मिस्टर, मी आहो नाही म्हणत, मी नावाने बोलवते. तर सदानंद आणि मी आवर्जून त्यांच्या घरी नेहमी जायचो, कारण सदानंदचे वडील म्हणजे माझे सासऱ्यांचे आणि त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते आणि माझ्या वडिलांचे आणि त्यांचे. आणि पवारसाहेबांची आणि बाळासाहेबांची मैत्री ही राजकीय कितीही कटुता त्यांनी भाषणं एकामेकावर केली, पण वैयक्तिक भाषणं कधी एकामेकावर केलं नाही. तो सुसंस्कृतपणा त्या दोन नेत्यांनी नेहमी जपलेला आहे आणि आमचे कौटुंबिक संबंध ह्याच्यात कधी आले नाही. परवा राजच्या मुलाचं लग्न होतं, सहकुटुंब सहपरिवार, दादा, मी, वहिनी, सदानंद, माझे आई वडील सगळे आम्ही हजर होतो, कारण का ते बाळासाहेबांच्या घरचं लग्न होतं. आणि त्याच्यामुळे त्या कुटुंबाबद्दल मला प्रेम आणि आदर हा आयुष्यभर राहील. त्यांच्या संघटनेने किती का टीका करू द्या, मला काय फरक पडत नाही, कारण का माझं प्रेम त्या नेत्याबद्दल हे निखळ आहे आणि हे खरं आहे. आणि जेव्हा नाती खरी असतात त्याच्यामुळे त्याच्यात किती कोणीतरी द्वेष टाकायचा प्रयत्न केला तरी ते खरं होत नाही, कारण का खरं हे खरंच असतं. आणि आजची माझी ही लढाई ही सत्याच्या आणि असत्याच्या विरोधात आहे. ते फक्त असत्य बोलतात हे सगळं सरकार, आणि आपण फक्त सत्य बोलतो.
आपण महागाई कमी ठेवली होती का नाही? सत्य. त्यांनी महागाई वाढवली की नाही आणि म्हणले होते कमी करू, सत्य. असत्य. हमीभाव देणार म्हणले होते, दिलं का नाही? असत्य. त्याच्यामुळे सत्याची असत्याची इतकी मोठी लिस्ट आहे की अजून एक तास भाषण चालेल. आणि मला ऑलरेडी चिठ्ठी दिलेली आहे की उरका, त्याच्यामुळे मी अजून फार वेळ घेणार नाही. पण जाता जाता एकच सांगेन, मागच्या इलेक्शनला बहुत हो गया विकास वगैरे असं बरंच काय काय वावडे उठत होते, ते त्याच्यापैकी एक माझ्या डोक्यात राहिले, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार खालून तुम्ही सगळे म्हण, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, लोक म्हणायचे तुमचंच सरकार. आता येतील प्रचाराला, महागाई कमी झाली आहे का? नाही झाली. दोन कोटी नोकऱ्या मिळाल्या आहेत का? नाही मिळाल्या. हमी भाव मिळाला? नाही मिळाला. तर जेव्हा येतील परत म्हणतील बहुत हो गई महंगाई की मार, तेव्हा तुम्ही म्हणा अब की बार लांबूनच नमस्कार. त्यामुळे एवढंच तुम्हाला सांगायला आले, लांबून नमस्कार करा. आपल्या मतदारसंघात राज्यातून लोक येत आहेत, अतिथी देवो भव, जरूर त्यांनी यावं, त्यांची खातिरदारी करू, त्यांचं स्वागत करू. पण सगळ्या राज्यातून येणारे सगळ्या नेत्यांना माझी एकच नम्र विनंती आहे, अतिथी देवो भव खरं, पण अतिथीनी तेवढेच दिवस राहायचं असतं. त्यामुळे तेवीस तारखेला ही सगळी राज्यातली पार्सलं आपापल्या गावात परत पाठवायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर टाकते. आणि तेवीस तारखेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पक्ष, स्वाभिमानी पक्ष या सगळ्या आणि तुमचा पण पक्ष, बळीराजा पक्ष, आता या सगळ्या पक्षांच्या वतीने मला आघाडीची उमेदवार म्हणून संधी दिली आहे. पाच वर्षात तुम्ही, दहा वर्षात तुम्ही माझं काम पाहिलेलं आहे, तिथे गुणवत्तेत पास झालेले आहे. माझ्या मतदारांनीही घड्याळाच्या शेजारचं बटन दाबून मला मोठ्या संख्येने मतदान करून पुन्हा एकदा दिल्लीला तुमच्या सगळ्यांचा आवाज म्हणून आणि तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्या, एवढीच नम्र विनंती करते आणि पुढच्या कार्यक्रमाला जायला आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय आघाडी.
राजे सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याबद्दल मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं आभार मानतो.
हॅलो. आज वाल्हा आणि वाल्हा पंचक्रोशीत जे काही वाल्हा आणि वाल्हा पंचक्रोशीतील पुरंदर तालुक्यातून जे काही सगळे युवक काँग्रेस पक्ष.